सोलापूर रेल्वे स्टेशनवर 8 हटमध्ये 16 सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. ऍक्सलचं तापमान मोजण्यासाठी थर्मामीटर गनचा वापर करण्यात येतोय.
सोलापूर रेल्वे स्थानकावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा प्रवास आता अधिक सुरक्षित होणार आहे. स्थानकावरील 8 हटमध्ये प्रत्येकी 2 असे 16 सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून या कॅमेऱ्यांद्वारे रेल्वेच्या चाकांपासून ते ब्रेक सिस्टीमपर्यंत प्रत्येक हालचालीवर सतत लक्ष ठेवलं जात आहे. गाडी हटमधून ये जा करताना कॅमेऱ्यांवर नजर ठेवणारे कर्मचारी तुटलेले part, brake binding, hanging part, hot ऍक्सलमुळे होणारी आग अशा धोकादायक परिस्थिती त्वरित ओळखू शकतात. त्यामुळे संभाव्य अपघात टाळण्यास मोठी मदत होणार आहे. सोलापूर रेल्वे विभागातील हे सिस्टीम 24 तास कार्यरत असून कोणतीही आपत्कालीन परिस्थिती वेळेवर समजण्यासाठी ही यंत्रणा प्रभावी ठरत आहे, अशी माहिती वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील यांनी दिली. हटमध्ये तैनात कर्मचाऱ्यांना थर्मामीटर गन देण्यात आली आहे. या गनद्वारे ते रेल्वेच्या ॲक्सल बॉक्सचं तापमान मोजतात. चाकांमध्ये असामान्य उष्णता निर्माण होत असल्यास ती आधीच समजत असल्यानं मोठ्या दुर्घटना टाळणं शक्य होतं. रेल्वे प्रवासादरम्यान हॉट एक्सेलमुळं लागलेली आग, ब्रेक बिघाड किंवा चाकांमधून ठिणग्या पडल्यास त्या घटनेचं चित्रीकरण कॅमेऱ्यांमध्ये सुरक्षित राहील. चौकशीत हे फुटेज महत्त्वाचा पुरावा ठरणार आहे. सोलापूर विभागात सुरक्षा वाढीसाठी हा उपक्रम अत्यंत महत्त्वाचा ठरत असल्याचं रेल्वे अधिकाऱ्यांनी सांगितलं.